लक्ष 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 लक्ष.
मंत्री गिरीश महाजन यांची पीडित कुटुंबियांना भेट. नाशिक शहरातील नांदूर नाका परिसरात बैलपोळा सणाच्या दिवशी गंभीर जखमी झालेल्या राहुल धोत्रे, वय 28, यांचा शुक्रवारी दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेमुळे शहरात प्रचंड खळबळ उडाली असून परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे. या प्रकरणी आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून मुख्य आरोपी व काही साथीदार फरार आहेत. त्यांचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. गुन्ह्यातील सर्व आरोपींवर कठोर कारवाई केली जाईल, असं आश्वासन पोलिसांनी दिले. दरम्यान, नांदूर नाका परिसरात वडार समाजातील धोत्रे कुटुंबांवर झालेल्या या प्राणघातक हल्ल्याच्या प्रकरणी कैलासवासी राहुल धोत्रे यांच्या कुटुंबियांची भाजप नेत्यांनी भेट घेऊन सांत्वन केलं. मंत्री गिरीशभाऊ महाजन, आमदार देवयानीताई फरांदे, भाजप शहराध्यक्ष सुनीलभाऊ केदार, पक्षाचे प्रवक्ते लक्ष्मण सावजी यांच्यासह इतर पदाधिकारी यांनी कुटुंबियांना धीर देत आरोपींना कोणत्याही प्रकारे पाठीशी घालण्यात येणार नसल्याचं स्पष्ट केलं. नाशिक Laksh News bureau report, Nashik.